Pravara rural education सोसायटीच्या माध्यमातून आणि प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा मोठा उपक्रम इन्स्पायर महाराष्ट्र ट्वेंटी ट्वेंटी फोर म्हणून आयोजित केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आपण इस्रो, डी आर डी ओ, त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि आमचे सर्व म जे इंजिनिअरिंगचे मुलं आहेत त्यांचं आम्ही एक्झिबिशन आणि टेक्नॉलॉजीचं या ठिकाणी स्टार्टअप्स वगैरे आयोजित केलेलं आहे, जे की आपल्याला पुढच्या दृष्टीने सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी फार महत्त्वाचं ठरेल. तर अशा पद्धतीने
काय काय मांडण्यात आलं आहे याच्यात विद्यार्थ्यांना कसा फायदा होणार आहे?
यामध्ये प्रामुख्याने आपण इस्रोचे सॅटेलाईट टेक्नॉलॉजीचा उपयोग अगदी ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत, उदाहरणार्थ शेतकऱ्यांनासुद्धा याचा कसा उपयोग होऊ शकतो, ते स्वतः इस्रोचे जे डेप्युटी डायरेक्टर आहे एस श्रीनाथ श्रीनिवासराव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले डी आर डी ओचे पण डि मिनिस्टर ऑफ डिफेन्सच्या अंडर काम करणारे श्री जितेंद्र जाधव सर आणि डी एस आर राजू सर हे उपस्थित आहेत. आणि आपल्या या संस्थेचे जे जी मुहूर्तमेढ त्यांनी रवली असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील, त्याचबरोबर आपले नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ज्या काही गोष्टी एक विकसित भारताला दृष्टिकोनातून आपण ही पावलं उचलत आहोत. दहा वीस वर्षामध्ये आपल्या या खेडेपाड्यामध्ये या सगळ्या टेक्नॉलॉजी कशा पोहोचतील आणि त्याच्यातून देशाचा सर्वांगीण विकास कसा होईल हा आपला मुख्य उद्देश आहे.